धुळे महापालिकेत भ्रष्टाचाराचा महाकळस, शौचालयांची विष्ठा खाणारे कोण? शिवसेना उबाठाचा सवाल. अतिवृष्टीचा कहर होताच आमदार अनुप अग्रवाल यांची मदतीसाठी धाव, पाहणी करीत यंत्रणा कामाला. आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे पूजा अर्चा व चादर अर्पण. आणि व्यापाऱ्यांना लुटणाऱ्या चोरट्यांचा बंदोबस्त करा, असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सची मागणी. धुळे महानगरपालिकेच्या जुन्या प्रभाग क्रमांक 6मध्ये आदिवासी वस्तीतील चक्क 10 सीट संख्या असलेले सुलभ शौचालय चोरीला गेलं असून सुलभ शौचालयांची विष्ठा कुणी कुणी मिळून खाल्ली असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महानगरपालिका आयुक्त तसेच प्रभाग क्रमांक 6चे भाजपाचे माजी नगरसेवक यांना विचारला आहे. सन 2021-22मध्ये प्रभाग क्रमांक 6 येथे महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण निधी अंतर्गत नकाने गावातील आदिवासी वस्तीत मगन मातंग यांच्या घराजवळ महिलांसाठी 10 सीट सार्वजनिक शौचालय बांधणे कामासाठी 19,98,878 रुपयांचा निधी मंजूर झाला होता. या सुलभ शौचालयांचं काम आदर्श कन्स्ट्रक्शन यांनी 9/2/2023 रोजी पूर्ण करून धुळे महानगरपालिकेच्या तिजोरीतून 19,98,878 हजार रुपयांच्या कामाचं बिल देखील काढून घेतलं आहे. या संदर्भात शिवसेनेचे विधी व न्याय विभागाचे प्रमुख ॲडव्होकेट भूषण उर्फ बंटी पाटील यांनी गेल्या पंचवार्षिक कार्यकाळात नकाने गावात कोणकोणती विकासाची कामे करण्यात आली या संदर्भात महानगरपालिकेकडून माहिती मिळवल्यानंतर कामांची चौकशी केल्यावर हा प्रकार त्यांनी उघडकीस आणला. या संदर्भात मंगळवारी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट बंटी पाटील, भरत मोरे, प्रशांत भामरे, कपिल लिंगायत, अनिल शिरसाट, तेजस सपकाळ आदींनी संबंधित ठिकाणी भेट देऊन सुलभ शौचालयांविषयी ती कुठे बांधली आहेत अशी विचारणा आदिवासी वस्तीत जाऊन केली. या वस्तीतील रहिवासी व ज्यांच्या नावाने उल्लेख आहे त्या मगन मातंग यांनी सांगितलं की गेल्या 2 वर्षांपासून या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम करण्यात आलेलं नाही. आजही आदिवासी वस्तीतील महिला भगिनी ह्या प्रातविधीसाठी उघड्यावर जातात. सुलभ शौचालयांचा हा प्रकार आदिवासी वस्तीतील बांधवांना कळल्यावर त्यांनी यावेळी अत्यंत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. तब्बल 20 लक्ष रुपयांचा हा भ्रष्टाचार धुळे महानगरपालिकेचे आयुक्त, संबंधित प्रभागाचे इंजिनियर व स्थानिक माजी नगरसेवक यांनी संगनमतानं केला असून आतापर्यंत भ्रष्टाचाराचे अनेक किस्से धुळे महानगरपालिकेत होऊन गेले आहेत. सुलभ शौचालयांमधील विष्ठेचा मलिदा खाण्यापर्यंत आता महानगरपालिका प्रशासनाची मजल गेली आहे.
या प्रकरणी लवकरच देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात सुलभ शौचालय हरविल्याची तक्रार दाखल करण्यात येणार असल्याचं ॲडव्होकेट बंटी पाटील यांनी सांगितलं. या संदर्भात शिवसेना उबाठाच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांच्यापर्यंत तक्रार करण्यात आली असून धुळे महानगरपालिकेतील भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारी कारभाराच्या या प्रकरणाविरोधात शौचालयांची विष्ठा खाणाऱ्यांवर गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा यावेळी शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं देण्यात आला.
नकाने गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी नकाने गावाचे रहिवासी नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांची समस्या आहे की आमच्या आदिवासी पाड्यामध्ये, म्हणजे मागच्या साईडला जी नदी किनारी आदिवासी वस्ती, त्या ठिकाणी संडासाचा खूप प्रॉब्लेम आहे. महिलांसाठी शौचालय नाही, सुलभ शौचालय. मी नगरपालिकेकडून माहिती मागवली. नगरपालिकेकडून माहिती मागवली असता त्या माहितीमध्ये असं दिसून आलं की 2023 म्हणजेच 9/2/2023 रोजी प्रभाग क्रमांक 6 मध्ये महिला बालकल्याण निधी अंतर्गत नकाने आदिवासी वस्ती मगन मातंग घराजवळ महिलांसाठी 10 सीट शौचालय बांधण्यात आले. ऐका ताई, बांधण्यात आले. हे बांधून याचं बिल किती तुम्ही बघू शकता. यानं बिल दे का कितलं शे 9,98,878 रुपये यांना बिल शे. आपलं सॉरी 19 लाख, सॉरी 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 19,98,000 98,000 ना बिल शे.
संडास नाही आणि पैसा काय घ्या जो कोणी ठेकेदार होईल.
हा, यानं बिल काढाय जायल शे. आणि 2023 मा म्हणजे 2 वर्ष होई ग्यात. यसना कागदपत्रानुसार तुम्हाला एरियामा संडास होई ग्यात. संडासनं बिल काढाय घे. संडास चालू आहे, तुम्ही रोज त्या संडासमा जाई राहणार.
ते का जागावर काही शे का
तुम्ही या ठिकाणी नागरिकांची काका
हा, काय नाही, संडासे नाही येत सामनाकडे आणि बाया सर्व बाया आहेत ना, डायरेक्ट काटा पेटाच मा जातीस संडासले, हा जाड्यास मा जातस, कारण की आमच्याकडे सोय नाही आहे, काही नाही.
नाही, तुमच्याकडे संडास बनायले 2023 मा शेतच का संडास?
नाही, बनेलच नाही येत ना, कस काय बनेल राहतात मग जाड्यास मग कस काय जातात बाया रातबाना?
तुम्ही मग 19 लाख रुपये बिल कुठे घ्या? 20 लाख रुपया,
हा, जे कर ते बस. हा,
हे काय 20 लाख रुपये काढेल
मग
20 लाख रुपयानं बिल काढले
सामना.
नाही नाही, काही नाही, आमच्याकडे संडासे नाही येतात. नाही नाही, जुना संडास आहे वाटे एकच संडास.
मित्रांनो.
नाही नाही, मग त्या आयुक्त, ती आयुक्त मॅडम आहे ना, ती ती म्हणजे राहिनी की मी 20 लाख न शौचालय करेल हे. आणि तुम्ही नाही म्हणा ना, मग तिला जिपाडा दर्शात का तुम्ही? हा, दर्शात ना जिपाडा तिना.
धरणच
मग आमच्याकडे नाही आहे ना,
बरोबर नाही, आम्ही लयतच ना तिले आठ लयतच ना तिले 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 आम्ही
अरे लयतच ना तिले, तिले दकाडना म्हणा, तू दकाडना नाही.
कुठं बांधले काय येतात आता?
लयतच तिले.
अहो सगळं वाईटच आहेत म्हणून आम्ही आडी येईल ना की वाईट काय ऐका ताई, वाईट काय माहिती का, एक ते बनायला नाहीये. आणि तुम्हाला सेनेने भ्रष्ट कामांविरुद्ध आघाडी उघडली होती. कामामध्ये किती भ्रष्टाचार होतो आहे, या विकास कामांमध्ये 35-35, 30-30% पैसे खाल्ले जात आहेत आणि कामे निकृष्ट होत आहेत, असे आम्ही प्रकार चव्हाट्यावर आणले. परंतु आज या नकाने गावामध्ये अतिशय धक्कादायक म्हणजे डोक्याला मुंग्या येतील असे प्रकार या ठिकाणी आम्ही ऐकले. या नकाने गावामध्ये महानगरपालिकेतर्फे 5 शौचालय 20-20 लाखाचे म्हणजे 1 कोटी रुपयाचे शौचालय या ठिकाणी करण्यात आल्याचं दाखवलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडनं महानगरपालिकेकडनं ही माहिती मागवली आहे. याच्यामध्ये 5 ठिकाणी शौचालय 20 लाखाचे प्रत्येकी असे शौचालय करण्यात आले, त्यांचे बिल काढण्यात आले. आम्ही या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी घेऊन गेलो. या ठिकाणी महिला उभ्या आहेत, हे मगन मातंग यांची आई आहे, यांच्या घराजवळ शौचालय 20 सीटांचं करण्यात आलं आणि बिल काढण्यात आलं 20 लाख रुपयाचं. आणि ह्या माऊली म्हणतायत की आमच्या ठिकाणी या ठिकाणी कुठलंही शौचालय झालेलं नाही. असाच प्रकार या ठिकाणी 6 ठिकाणी पाईपलाईन करण्यात आलेल्या आहेत 3-3 लाखाच्या. त्या पाईपलाईन या ठिकाणी दिसत नाही. नागरिक म्हणतात या ठिकाणी 3 वर्षापासून 4 वर्षापासून कुठल्याही प्रकारची पाईपलाईन झालेली नाही, आम्हाला त्या पाईपलाईनवर पाणी येत नाही. आणि भ्रष्टाचाराचा आणखी कळस म्हणजे त्या पाईपलाईनवर अजून बिल काढण्यासाठी आता कालपासून एक पाईपलाईन खोदण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ही आयुक्त अत्यंत चोर, अत्यंत भ्रष्ट, अत्यंत नालायक अशी आहे. आम्हाला ती महिला आयुक्त असली तर आम्हाला लाज वाटते की इतकी भ्रष्ट अधिकारी महिला असू कशी शकते. तिला त्या महिला त्या आयुक्तांना माझं म्हणणं आहे, माझं आव्हान आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. जर शौचालय या ठिकाणी तुम्ही दाखवले तर आम्ही तुमच्या पायावर लोळण घेऊन तुमची माफी मागू, आणि जर शौचालय नाही दाखवले तर तुम्ही या ठिकाणी कायद्याचा बडगा उगारा आणि ठेकेदारावर आणि त्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा कट आखून पैसे हडपले या नागरिकांचे, म्हणून गुन्हे दाखल करा अशी विनंती करत आहोत. आम्ही तर आंदोलन करणार, आम्ही तर केसेस करणारच, पण जबाबदारी ही तुमची आयुक्तांची आहे, आयुक्तांची आहे. त्यांनी या ठिकाणी नकाने गावाची पाहणी करावी. 6 ठिकाणी 3-3 लाखाच्या पाईपलाईन दाखवाव्या, 5 ठिकाणी हँडपंप करण्यात आले ते दाखवावे, आणि 5 ठिकाणी 20-20 लाखाचे शौचालय कुठे आहेत ते दाखवावे, आणि या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी करावे. जर ते नसेल तर त्यांनी गुन्हेगारी स्वरूपाचा कट आखला या अधिकाऱ्याने म्हणून गुन्हा दाखल करावा, अन्यथा या कटकारस्थानामध्ये त्या आयुक्त सामील आहेत हे सिद्ध होईल. आणि आम्ही तर करणारच, काय करायचं.
ॲडव्होकेट बंटीभाऊ पाटील यांनी नकाने गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे, आदिवासी वस्तीमध्ये 5 ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण 20-20 लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. 2021 आणि 22चे महानगरपालिकेचे कार्यादेश या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे. त्याचप्रकारे काल नकाणे गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गतमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं स्थानिक माजी नगरसेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओव्हरशिअर ओगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की अमृत योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन आज 5 वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाणे गावाचा समावेश होऊन या ठिकाणी 7 ते 8 वर्ष या ठिकाणी झालेले असताना नकाणे गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा, पिण्याची पाईपलाईन असेल, 5 ठिकाणी शौचालय असतील, हातपंप असतील, यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम 5 ते 10 कोटी रुपये या ठिकाणी होते. काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा आव त्या ठिकाणी आणत होते. मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब, हा पुरावा या ठिकाणी आहे, तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या नकाणे गावामध्ये या नकाणे गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा, नकाणे गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत, हे बिलांचे ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा. जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही. आम्ही जाहीररित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा हडप केला, हे जाहीररित्या या ठिकाणी कबूल करा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरात शनिवारी व रविवारी झालेल्या जोरदार अतिवृष्टीचा फटका शहरातील साक्री रोड, नकाणे रोडसह देवपूरमधील विविध भागांना बसला. जोरदार पावसामुळे साक्री रोडवरील एक घरही कोसळलं. अनेक नागरिकांच्या घरांसह दुकानांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे नागरिकांचं अतोनात नुकसान झालंय. विविध भागातील रस्त्यांवर तसेच ठिकठिकाणी पाण्याची तळी साचल्याने नागरिकांचे खूप हाल झाले. याची माहिती मिळताच जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांना सोबत घेत शहराचे संवेदनशील आमदार अनुप अग्रवाल यांनी भर पावसात नागरिकांच्या मदतीसाठी तात्काळ धाव घेतली. तसेच महानगरपालिकेसह विविध विभागांची यंत्रणा तात्काळ कामाला लावीत अतिवृष्टीचा फटका बसलेल्या नागरिकांना दिलासा दिला.
इतकंच नव्हे तर महानगरपालिकेसह अन्य विभागांची यंत्रणेला तात्काळ पाचारण करीत तुंबलेल्या गटारी नाल्यांची सफाई करून घेतली. विविध भागात गटारांवर झालेली अतिक्रमणे तात्काळ हटविण्याचे निर्देशही आमदार अग्रवाल यांनी दिले. तसेच साक्री रोडवरील जे. के. ठाकरे यांच्या हॉस्पिटलजवळील गटारांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तेथेही वाहतुकीला अडथळा ठरणारा वीज खांब तात्काळ अन्यत्र हलविण्याचे निर्देश दिले. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेवक बन्सी जाधव, प्रशांत बागुल, योगेश इशी, प्रदीप बैरागी, निनाद पाटील, अजय पवार, दीपक कोळी, मनपाचे अभियंता चंद्रकांत उगले, महापालिका व सार्वजनिक विभागाचे अधिकारी, कर्मचारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर राष्ट्रवादी Congress पक्षाने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. दिनांक 29 सप्टेंबर हा राष्ट्रवादीचे युवा नेते आमदार रोहित पवार यांचा वाढदिवस होता. आमदार रोहित पवार हे संघर्षशील युवा नेतृत्व आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरामध्ये पूजा अर्चा करून देवीला साडीचोळीचा आहेर अर्पण केला. रोहित पवार यांच्या दीर्घायुष्यासाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. तसेच धुळे शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला अंजनशाह दाता सरकार दर्गा या ठिकाणी चादर अर्पण करून रोहित पवार यांचे दीर्घायुष्य आणि यशस्वीतेसाठी प्रार्थना केली. यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जितू पाटील, सुभाष पाटील, निखिल मोमया, मंगलदास वाघ, कुणाल वाघ, डी. टी. पाटील, वैभव पाटील, राजू चौधरी, स्वामिनी पारखे, समद शेख, सोनू वारू, शफीक शेख यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील गल्ली क्रमांक 4 मधील धुलिया ट्रेडर्सचे मालक गोकुळ गंगाधर बदाम हे रात्रीच्या वेळी आपले दुकान बंद करीत असताना त्यांच्या दुचाकीवर ठेवलेली लाखो रुपयांची पिशवी अज्ञात चोरट्यांनी क्षणात लांबविली. या घटनेमुळे व्यापारी हादरले. त्यांनी आरडाओरड करून आजूबाजूच्या लोकांना गोळा केलं, परंतु चोरटा तोपर्यंत पसार झाला होता. या घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापारी भयभीत झाले असून व्यापाऱ्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना लुटणाऱ्या चोरट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी Association of Business and Commerce या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचा आणि व्यापारी बांधवांनी प्रशासनाकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सुभाष कोटेचा, गोकुळ बधान, सुधाकर पाचपुते, किशोर गिंदोडिया, नितीन मोदी, घनश्याम खंडेलवाल, राम रोहिडा, अमोल भोकरे, ललित वाणी आदी व्यापारी उपस्थित होते.
शहरातील धुळे ट्रेडर्स या आस्थापनेचे आमचे ABCD असोसिएशनचे उपाध्यक्ष गोकुळजी बदान हे काल रात्री आपली दुकान बंद करून घरी जात असताना त्यांच्या दुचाकीवरनं लाखो रुपयांची पिशवी लंपास झालेली आहे. अज्ञात चोरट्याने पापणी लावायच्या आत ही दुर्घटना घडलेली आहे आणि या चोरीमुळे गल्ली नंबर 3, गल्ली नंबर 4, गल्ली नंबर 5 आणि ऊस गल्ली या भागातील सर्व व्यापारी भयभीत झालेले आहेत आणि त्यामुळे या चोरीचा ताबडतोब प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने छडा लावावा आणि आमच्या व्यापाराला रिकव्हरी परत मिळावी ही विनंती करता आणि या निवेदनाकरता आज आम्ही धुळे कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये धुळे महानगरपालिकेतर्फे कोणतीही लाईटची व्यवस्था नाही. अंधार असल्यामुळे सुद्धा त्या चोरट्यांचं फावलेलं आहे. आता दुपारनंतर जी उर्वरित आमची कॅश असते व्यापाऱ्यांची, बँका बंद असल्यामुळे ते बँकेत भरू शकत नाही आणि त्यामुळे ते घरीच घेऊन जातात. आणि या दोघं तिघं गल्ल्यांमध्ये होलसेल बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे करोडोची उलाढाल दररोज इथे होत असते आणि अनित्यक्रम आहे. त्यामुळे चोरट्यांना ते आयतच फावलेलं आहे. 6 महिने 12 महिन्याच्या आत अशी एखादी दुर्घटना आमच्या व्यापाऱ्यांच्या याच्यात होते आणि पोलीस प्रशासन किंवा प्रशासन कोणताही छडा लावला जात नाही. म्हणून आम्ही हे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या गुन्ह्याचा त्वरित त्वरित छडा लावावा, आरोपीला पकडण्यात यावं आणि आमच्या व्यापाराची रिकव्हरी परत मिळावी ही
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.